हॅलो, नमस्ते प्रणिपात विद्यार्थी मित्रांनो, मी Engineer Abhi टेक्नो आर्ट्स या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे आपण MSEB मध्ये कोणकोणत्या पोस्ट असतात आणि त्यासाठी कोणतं क्वालिफिकेशन लागते, आपण कोणत्या पोस्टनुसार जॉईन करू शकतो आणि तिथून आपलं प्रमोशन कोणत्या पोस्टपर्यंत होते, या सर्व गोष्टीचा विचार आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठेवा. असंच रँडमली मी व्हिडिओ बनवत असतो. तुमच्या जो कोणत्याही डाऊट्स किंवा ज्या कोणत्याही गोष्टीची तुम्हाला आवश्यकता पडली किंवा तुम्हाला अडचण आली, मी तिथून तो व्हिडिओ बनवत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहेत की MSEBमध्ये कोणकोणत्या पोस्ट असतात. तर यापूर्वी मी MSEB म्हणजे काय ह्याचं सविस्तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बऱ्यापैकी सांगितलं, तरी एकदा या व्हिडिओमध्ये आपण थोडंफार रिकॉल करण्याचा प्रयत्न करू. MSEBचा पहिले सर्वप्रथम मी तुम्हाला लाँग फॉर्म सांगतो आहे. MSEB म्हणजे महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी बोर्ड. हा मित्रांनो, जशी महाराष्ट्राची इलेक्ट्रिसिटी बोर्ड आहे तशी प्रत्येक स्टेटची एक स्वतःची स्वतंत्र एक इलेक्ट्रिसिटी बोर्ड म्हणून कंपनी असते. त्या त्या स्टेटवर त्या त्या कंपनीला नाव दिलेलं राहते. तर महाराष्ट्रामध्ये MSEBचे तीन भाग केलेले आहेत मित्रांनो. ते कोणकोणते? तर सर्वप्रथम मी आता लॉंग फॉर्ममध्ये सांगणार नाही तुम्हाला, शॉर्ट फॉर्ममध्ये सांगतो. महाजनको, महाट्रान्सको आणि डिस्ट्रीब्युशन. तर यालाच शॉर्टली सांगतो MS Maharashtra State Electricity Generation Company Private Limited. त्यानंतर येते महाट्रान्सको. कोणती येते मित्रांनो? महाट्रान्सको, MSETCL, MSETCL. त्यानंतर येतो डिस्ट्रीब्युशन. याचंसुद्धा शॉर्टली नाव आहे MSEDCL, MSEDCL. याचं लॉंग फॉर्म मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. जर तुम्हाला डिटेल्स एक्सप्लेनेशन लागलं पूर्ण, ते काय करते, कसं असते, काय असते, तर त्यासाठी तुम्ही ChatGPT किंवा गुगलवर विकिपीडियामधून सर्व ते सविस्तर वाचून घ्या. तेवढा व्हिडिओ मी बनवू शकणार नाही. तेवढा व्हिडिओ जर बनवला तर कमी जास्त आपला पाहून ते एक तास जाणार. त्यामुळे मी इतका लांब लचक व्हिडिओ नाही बनवू शकणार आणि तो एवढा लांब लचक व्हिडिओ कोणी विद्यार्थी मित्रांनो पाहतसुद्धा नाही, त्यामुळे अंडरस्टँड करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहेत की MSEBमध्ये सर्वप्रथम मी कोणत्या पोस्ट असतात. त्यापूर्वी मी सर्वप्रथम सांगतोय तुम्हाला MSEBमध्ये आपण कोणत्या पोस्टनुसार जॉईनिंग घेऊ शकतो. तर पहिली पोस्ट आहे टेक्निशियन. कोणती पोस्ट आहे? टेक्निशियन. त्यानंतर ज्युनियर इंजिनियर आणि थर्ड आहे असिस्टंट इंजिनियर. हे टेक्निकल पोस्ट आहे मित्रांनो सर्व.
या व्यतिरिक्त लोअर डिव्हिजन क्लर्कची सुद्धा पोस्ट असते, अकाउंटची सुद्धा पोस्ट असते. ते मी तुमच्या जर आग्रह असला किंवा कमेंट्स असल्या, सर आम्हाला सांगा किंवा बनवून व्हिडिओतून आमचे डाऊट क्लिअर करा, आमचे डाऊट क्लिअर करा. BComवाल्यासाठी असते, BAवाल्यासाठी असते. ते मी तुमच्या जर रिक्वायरमेंट असल्या तर मी त्याबद्दल व्हिडिओ बनवणार. पण आपण येऊ आपल्या पॉईंटवर. टेक्निकल पोस्ट आहे या सर्व. सर्वात पहिले जी पोस्ट असते टेक्निशियन आणि हीच आपण पोस्ट जॉईनिंग करू शकतो आणि सिनियर टेक्निशियनपर्यंत आपलं प्रमोशन होऊ शकते. ॲज अ जॉब करताना MSEBमध्ये टेक्निशियन हे तिन्ही कंपनीमध्ये असते, जनको, ट्रान्सको, डिस्ट्रीब्युशन. ॲज अ टेक्निशियनपासून आपण जॉईन करू शकतो. टेक्निशियन या पोस्टसाठी क्वालिफिकेशन लागतो, म्हणजे शैक्षणिक पात्रता लागतो ITI pass असणे, इलेक्ट्रिशियन किंवा वायरमन. वायरमन हा फक्त मर्यादित आहे डिस्ट्रीब्युशन कंपनीसाठी. डिस्ट्रीब्युशन कंपनीमध्ये वायरमन आणि इलेक्ट्रिशियनसुद्धा घेतात. तर टेक्निशियनसाठी मी क्वालिफिकेशन सांगितलं. इथून प्रमोशन होते आपलं टेक्निशियन 1, टेक्निशियन 2 आणि सिनियर टेक्निशियन या तीन लेवलपर्यंत आपलं प्रमोशन होऊ शकतो. तर त्यानंतर येते पाचवी पोस्ट मित्रांनो, ज्युनियर इंजिनियरची. ज्युनियर इंजिनियरची पोस्ट ही मित्रांनो महाट्रान्सकोमध्ये नाही आहेत. सुरुवातीपासूनच महाट्रान्सकोमध्ये ज्युनियर इंजिनियरची पोस्ट नाही आहेत मित्रांनो, हे लक्षात घ्या, समजून घ्या. महाट्रान्सकोमध्ये डिरेक्टली असिस्टंट इंजिनियरची पोस्ट आहेत मित्रांनो, डिरेक्टली असिस्टंट इंजिनियरची पोस्ट आहेत महाट्रान्सकोमध्ये. तर ज्युनियर इंजिनियर हे महाजनको आणि डिस्ट्रीब्युशन या दोन कंपन्यांमध्ये अवेलेबल आहेत. त्यासाठी क्वालिफिकेशन लागतो BE, BTech, BE, sorry, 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 diploma holder लागतो त्यासाठी, इलेक्ट्रिकल थ्रू डिप्लोमा होल्डर, शासकीय किंवा खाजगी कॉलेजमधून आपली पॉलिटेक्निक किंवा डिप्लोमा कंप्लीट असायला हवा. काय म्हणतो मी, जे बोलतो ते लक्षात येतो ना मित्रांनो? काय डाऊट, काही शंका असली नक्कीच मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, मी त्याचं सोल्युशन देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करणार. तर ज्युनियर इंजिनियरची पोस्ट महाट्रान्सकोमध्ये नसते. जनरेशन आणि डिस्ट्रीब्युशन या दोन कंपन्यामध्ये ज्युनियर इंजिनियरची पोस्ट असतो. त्यासाठी क्वालिफिकेशन डिप्लोमा होल्डर लागतो इलेक्ट्रिकलमधून. आणि सहावी जी पोस्ट आहे ते असिस्टंट इंजिनियरची पोस्ट आहेत मित्रांनो. हे सर्वात मोठी पोस्ट आहेत मित्रांनो असिस्टंट इंजिनियरची टेक्निकल. याचा पगारसुद्धा तसाच राहतो मित्रांनो, 55 ते 60 हजाराच्या घरातून याचा पगार सुरू होतो मित्रांनो आणि तिथून मग आपल्या पगाराची इन्क्रीमेंट होत जातो.
हे सर्वात लास्ट पोस्ट आहे MSEBमध्ये हायेस्ट लेवलवरून आणि इथून आपलं प्रमोशन होत होत जातो, इथून आपलं प्रमोशन होत जातो. जसं यापूर्वीची पोस्ट पाहिली आपण पाचवी ज्युनियर इंजिनियर. ज्युनियर इंजिनिअरिंगवरून आपली काही म्हणजे पूर्ण अख्खे आयुष्य जाते एका पोस्टवरून दुसऱ्या नेक्स्ट लेवलच्या पोस्टवर आपलं प्रमोशन होण्यासाठी. आता ज्युनियर इंजिनिअरिंगपासून कुठे होणार? असिस्टंट इंजिनियर होणार. असिस्टंटपासून जास्तीत जास्त झालं ज्युनियरपासून तर डेप्युटी एक्झिक्युटिव्हपर्यंत होणार ज्युनियरपासून झालं तर. आणि जी सहावी पोस्ट सांगितली मी असिस्टंट इंजिनियर, असिस्टंट इंजिनिअरिंगपासून तुम्ही जर झालात तर तिथून तुम्ही एक्झिक्युटिव्हपर्यंत जाऊ शकतात मित्रांनो. एक्झिक्युटिव्ह मोठी पोस्ट आहेत, त्या सबस्टेशनची सर्वात मोठी पोस्ट राहणार आहेत. तर आपण ते बघूच पुढं पुढं. पण आता आपण आलो होतो असिस्टंट इंजिनियर. असिस्टंट इंजिनिअरिंगसाठी, असिस्टंट इंजिनियर या पोस्टसाठी आपल्याला क्वालिफिकेशन लागतो BE BTech, BE किंवा BTech. आणि ते कोणत्या माध्यमातून लागेल, ब्रँचमधून लागेल, तर ते एक ते इलेक्ट्रिकल, ॲज अ इलेक्ट्रिकलमधून आणि सिव्हिलच्या फारच कमी जागा असतात. त्याचं ते येते आपल्याच कंपनीमध्ये, पण त्याचं एक थोडं वेगळं हे असते त्यांचं वेगळं थोडं का म्हणतात त्याला, थोडं बाजू वेगळी असते त्यांची. हे टेक्निकल झालं, ते सिव्हिलचं काम करतात, पूर्ण बांधकामचं काम करतात. ते सुद्धा मी सांगणार जर तुमचा आग्रह असला किंवा कमेंट असल्या तर मला. तर आपण आलो होतो असिस्टंट इंजिनियर. तर हे इथूनच जॉईनिंग होऊ शकतो आपण, direct deputy executive engineer join नाही करू शकत. त्यासाठी आपल्याला पहिले असिस्टंट इंजिनियर व्हावं लागेल. नाही मी म्हणाल एखादा असते हवेत असणारा, मी खूप हुशार आहे किंवा असं आहे तसं आहे, तर मी डायरेक्ट सुपरिटेंडिंग इंजिनियर किंवा चीफ इंजिनियर असं नाही मित्रांनो. ते प्रमोशन वाईज त्यांना एक्सपिरियन्सची गरज असतात. 10-10 12-12 वर्षाचा एक्सपिरियन्स मागतात त्या पोस्टसाठी. एकदम डायरेक्टली आपण त्या पोस्टपर्यंत नाही पोचू शकत, किती काही हुशार आणि किती काही आपण एक्सपिरियन्स असलो तरी. त्यासाठी त्यामार्फत MSEBचा एक्सपिरियन्स, त्या जॉबचा एक्सपिरियन्स असणं आवश्यक आहे. त्यानुसार आपल्याला एक्झाम द्यावं लागणार आहे आणि तसं तसं आपलं प्रमोशन होणार आहे. तर असिस्टंट इंजिनियर झाले, असिस्टंट इंजिनियरपासून आपलं प्रमोशन होतो मित्रांनो. 10-10 12-12 वर्षांनं प्रमोशन होते आपलं विद्यार्थी मित्रांनो. असिस्टंट इंजिनियरपासून सातवी जी पोस्ट आहे जी आपल्याला प्रमोशन न मिळणार, इथून समोरच्या पोस्ट ज्या आहेत ना त्या सर्व पोस्ट आपल्याला प्रमोशन न मिळणार डायरेक्ट. ते पण सुद्धा डिपार्टमेंटल प्रमोशन आणि डिपार्टमेंटल एक्झामसुद्धा होतो. त्यासाठी एक्झाम न देऊ शकतो आपण. एक्झामच्या जागा निघाल्या, एक्झाम जेव्हा जागा निघाल्या तेव्हा एक्झाम देऊ आणि प्रमोशन वाईज देऊ शकतो. प्रमोशनच्या ज्या जागा आहेत त्या प्रमोशन वाईज जर आपल्याला त्या पोस्टपर्यंत पोहोचायचं असेल तर त्यासाठी भरपूर वेळ लागतो. आणि ज्या जागा आऊट होतात, रिक्रुटमेंट आऊट होतात, ते जेवढा एक्सपिरियन्स मागतो तेवढा एक्सपिरियन्स असणे आवश्यक आहे आपल्यासाठी आणि तो पेपर क्लिअर करणे, चांगल्या कटऑफने क्लिअर करणे आवश्यक आहे. तेव्हा कुठं आपण त्या समोरच्या पोस्टवर पोचू शकतो, रुजू होऊ शकतो. तर सातवी जी पोस्ट सांगितली मी, असिस्टंट इंजिनियरच्या नंतरची प्रमोशनने मिळणार आपल्याला, ते डेप्टी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहे. त्यानंतर जे ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह इंजिनियरची आहे, ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह झाल्यावर एक्झिक्युटिव्ह इंजिनियरची आहे. हा मित्रांनो, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर हा हेड असतो, ते पूर्ण सबस्टेशनचा हेड असतो, इन्चार्ज असतो, सर्व बंदोबस्त सर्व त्याच्या हाती असतो त्या याचं सबस्टेशनचं. त्यानंतरची जी पोस्ट आहे दहावी, सुपरटेंडिंग इंजिनियर, सुपरिंटेंडिंग इंजिनियरची पोस्ट आहेत मित्रांनो दहावी. हे डायरेक्ट सर्कलला पोस्ट असतो, डिव्हिजनला, सर्कलला अशा ठिकाणी ह्या पोस्ट असतो आणि फार कमी पोस्ट असतो. हे प्रमोशन वाईजच जास्त करून मिळतात हे आणि डिपार्टमेंटल एक्झामिनेशन काढतात, त्यानुसार हे जी पोस्ट आहे सुपरिटेंडिंग इंजिनियर, यासाठी प्रमोशननीच मिळतो हे. माझ्या अभ्यासानुसार मी सांगतो तुम्हाला. याचा जागा फार कमी निघतात, निघतच नाही, एक दोनच जागा असतात निघाल्या तर. हे जास्त करून प्रमोशननीच मिळतो. त्यानंतरची जी पोस्ट आहे, चीफ इंजिनियरची पोस्ट आहे मित्रांनो, सर्कलला असतात हे, सर्कल डिव्हिजनला असतात डिरेक्टली. त्यानंतर GMDची पोस्ट आहे. आणि एक गोष्ट सांगतो आहे, GMDचा जर लाँग फॉर्म असेल, माहीत असेल तर मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा मला. तर मी नोंद करून ठेवलाच आहे बाजूनं. जर तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल तर कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा, ज्यांना माहीत नसेल त्यांनी, आणि ज्यांना ज्यांना माहीत असेल त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा. जर तुमचा आग्रह असला तर मी पुन्हा एक व्हिडिओ बनवून डिटेल एक्सप्लेनेशन सांगेल. GMD, त्यावरची पोस्ट RDची आहे, याचासुद्धा लाँग फॉर्म आहेत, तो पण सांगा. RD झाल्यावर CMDची पोस्ट आहेत. CMDची सर्वात मोठी पोस्ट आहेत, सर्वात शेवटची पोस्ट आहेत आहे, ज्याला आपण बॉस म्हणू शकतो आजच्या युवकांच्या लँग्वेजमध्ये, आजच्या युवकांच्या CMD. या तिन्ही गोष्टीचा, त्या तिन्ही पोस्टचा मला लाँग फॉर्म सांगा काय होते, तर आपण बघू. नाहीतर मग तुमचा जर आग्रह असला मला कमेंट सेक्शनमध्ये तर मी याचा लाँग फॉर्म, यांचं वर्क का असते ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये बनवून तुम्हाला सांगणार. तर अशा प्रकारचा आपला आजचा व्हिडिओ होता. यामध्ये इतक्या साऱ्या पोस्ट होत्या, याचं सांगितलं मी तुम्हाला. आणि या व्यतिरिक्त महा डिस्ट्रीब्युशन कंपनीमध्ये एक वायरमनवाल्यांसाठी एक जागा असतो मित्रांनो, विद्युत उपकेंद्र सहाय्यक म्हणून, उपकेंद्र सहाय्यक म्हणून. त्यासाठी एलिजिबल असतात फक्त वायरमनवाले, वायरमन ट्रेडमधून ज्यांचा ITI झाला आहे ते विद्यार्थी या पोस्टसाठी एलिजिबल असतात. त्याची एक्झाम होते किंवा मग इंटरनल प्रमोशननं ते पोस्ट ॲज अ टेक्निशियनला दिली जातो. तर ते त्या कंपनीवर डिपेंड करते. ते कंपनी एक तर एक्सटर्नल म्हणून रिक्रुटमेंट आउट करतात, उपकेंद्र सहाय्यक म्हणून, मराठीत उपकेंद्र सहाय्यक, ऑपरेटरच्या जागा असतात ते ऑपरेटर म्हणतो आपण त्याला, उपकेंद्र सहाय्यक मराठीत झालो, असिस्टंट ऑपरेटर म्हणून. तर त्यासाठी डिस्ट्रीब्युशन्सबद्दल बोलतो आहे मी, कोणत्या डिस्ट्रीब्युशन MSEDCLबद्दल बोलतो आहे. तर एक तर इंटरनल काढल्या त्यांनी, तर मग ते ज्यांना अनुभव असला, ते जे टेक्निशियन असतात डिस्ट्रीब्युशनमध्ये, त्यांनाच ते तिकडे मग कन्वर्ट करतात ॲज अ ऑपरेटर म्हणून. किंवा मग त्यांनी एक्सटर्नल जर काढल्या तर त्यांना मग पेपर देऊनसुद्धा ऑपरेटर होऊ शकतो ते. वायरमन हे त्याची इलिजिबिलिटी आहेत आणि पेपर द्यावा लागतो. पेपर क्वालिफाय केल्या तर मला वाटते 2019मध्ये लास्ट जागा निघाल्या होत्या. तेव्हापासून बऱ्याचशा काही जागा निघाल्या नाही आहेत ऑपरेटरच्या महा डिस्ट्रीब्युशन या कंपनीमध्ये. तर निघाल्या तर मी सांगणारच तुम्हाला. जर आणखी काही अडचण असली, डाऊट असला तर मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मी पूर्ण प्रयत्न करेल तुमच्या प्रश्नाचं किंवा अडचणीचं सोल्युशन देण्याचं. तर धन्यवाद, इथंच थांबतो. Thank you.